बार्शी तालुक्यातील वैराग येथे स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सालाबादप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छत्रपती संभाजीराजे प्रतिष्ठानच्या वतीने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सकाळी प्रतिष्ठापना व पूजन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून वैराग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, किसन कोलते, किशोर ताटे, सुरेश जिरंगे, प्रथमेश आरके, अविनाश मद्रे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. यावेळी पत्रकार आनंद डुरे, शरीफभाई, संतोष बिरगे, अमृत चव्हाण, प्रफुल्ल भालशंकर, संतोष खडके, दत्ता राऊत, आनंद काशीद, धनंजय गरड, रेड्डी भाऊसाहेब, राहुल भालशंकर, संतोष राजगुरू, दिलीप खेंदाड, उदय क्षीरसागर हे उपस्थित होते. सायंकाळी महिलांनी पूजन केले. यावेळी वर्षा अंधारे, सोनिया गुप्ता, अनिता कोंडारे, आशा आवारे इत्यादी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महेंद्र नाईक निंबाळकर यांनी केले, तर आभार सरकार नाईक निंबाळकर यांनी मानले.